नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
लाडकी बहीण लाभार्थी महिलांनी मानले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अधिकाधिक बहिणींना लाभ मिळवून देण्यासाठी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी विविध ठिकाणी मदत केंद्र सुरू केले होते. शासनाच्या वतीने अनेक बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा करण्यात आले. रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी कोसगाव वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये शिवसेनेचे समाजसेवक संदीप जमधरे यांनी छोट्याखानी कार्यक्रम आयोजित केला होता.
अ, मी संदीप पांडुरंग जमदरे, वार्ड क्रमांक एकोणीस. बरेच वर्षापासून माझे सामाजिक अ, कार्य हे चालूच आहे. तरी पण शिवसेनेच्या या माध्यमातून, या पक्षातून, जे अ, धडाडीचा पक्ष आहे, ह्या माध्यमातून मी आपल्या इथे ह्या वार्डामध्ये अ, महिला असो, गरजू महिला असो, विधवा महिला असो किंवा अजून कुठले समस्या असेल त्यांचे, हे त्यांच्यापर्यंत त्यांचे प्रश्न कसे मार्गी लावा याच्यासाठी अ, कार्यरत करत असतो. तसेच ह्या अ, वार्डामध्ये गेला वर्ष गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षीसुद्धा बरेचसे असे चोऱ्या माऱ्या, घरफोडी वगैरे पण झाले होते. त्याच्यासाठी त्या तिथल्या लोकांच्या याच्यासाठी एक छोटंसं कॅमेरा म्हणून हे बसवलं गेलं, सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे सर्व त्याचं हे केलं पूर्ण वार्डामध्ये. आणि आपल्या जनतेला, आपल्या वार्डाच्या लोकांना प्रत्येक वर्षी ते लोक वोटिंग करायला जातात, परंतु वोटिंग कार्ड हे कोणाकडेच नसतं. म्हणून त्यासाठी एक वोटिंग कार्डचं एक मी ते इथे माझ्या ऑफिसमध्ये ते चालू करून प्रत्येकांना घरोघरी जवळजवळ अडीच हजार ते वोटिंग कार्ड त्यांना घरपोच घरपोच केले. तसेच आता हे मुख्यमंत्री लाडकी योजना जे आलेले आहेत त्याचे पण फॉर्म वगैरे भरून ऑनलाईन वगैरे सर्व फॉर्म करून आता आमदार साहेब इथे आलेलेच आहेत. आणि पुढील जे पण काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे जेही काही पुढचे तहसीलदार मार्फत अजून जे काही योजना असतील तसे आमदार साहेब पूर्ण सर्व माहिती आपल्याला तशी ते देणारच आहेत.
या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे शेकडो लाडक्या बहिणीने आभार मानले.
मुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब यांनी जी योजना सुरू केली आहे, माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना व अन्नपूर्णा योजना, याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि ही योजना पुढील भविष्यात त्यांनी अखंड चालू ठेवावी ही विनंती.
मुख्यमंत्री शिंदे सरांनी जी महिलांसाठी योजना चालू केली आहे त्याच्यात आम्ही खूप आनंदी आहोत. यापुढेही अशीच योजना चालू ठेवावी ही विनंती.
जे आम्हाला लाडकी बहिणीची योजनाची सुविधा दिला आहे तर त्याच्यासाठी आम्ही लय आभारी आहे. हे योजना आम्हाला लाईफ टाईम पाहिजे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.